हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे N M M S परीक्षा दोन हजार पंचवीस. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स स्कोर करायला अभ्यास कसा करायचा आहे त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला त्यातून हेल्प मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण नक्की बघायचा आहे. तर त्याआधी आपण बघू, अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे. इयत्ता आठवी करिता N M M S exam online batch असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे. आणि आता दिवाळीच्या ऑफर चालू आहे आणि अजून सुद्धा ऑफर चालू आहेत. ते तुम्हाला बॅच हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे पूर्ण वन इयर साठी. आणि बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह क्लास होणार आहे. तसंच लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकतात, ज्याने काय होणार की तुमचे कोणते लेक्चर्स अटेंड करायचे राहिले किंवा कुठला टॉपिक तुम्हाला नाही कळला तर ते तुम्ही रिपीटेड कितीही वेळा बघू शकतात. तर एवढ्या फॅसिलिटीज तुम्हाला फक्त हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर अजून काय हवं मित्रांनो, लवकरात लवकर बॅच जॉईन करा हजार रुपयामध्ये पूर्ण एक वर्षासाठी. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन तुमचं बुक करू शकता. तसेच आणखीन अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात आणि अधिक माहिती विचारू शकतात. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. जास्तीत जास्त मार्क्स स्कोर करायला तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर सर्वात आधी N M M S परीक्षेची थोडक्यात माहिती घेऊया आपण. तुम्हाला नक्कीच याचं मिनिंग माहितीच असणार आहे, N M M S exam काय असते सर्व तुम्हाला माहितीच असणार आहे, पण काही काही विद्यार्थ्यांना नसतं माहित, त्यासाठी आपण याची थोडक्यात माहिती घेऊया. N M M S म्हणजेच National Means cum Merit Scholarship. ही परीक्षा दरवर्षी आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. या परीक्षेत दोन पेपर्स असतात. ठीक आहे, आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा असते आणि याचे दोन पेपर्स असतात, मेट आणि सेट. मेट म्हणजे मेंटल एबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे स्कॉलॅस्टिक एबिलिटी टेस्ट.
मेट मध्ये बुद्धिमत्ता व तर्कशक्ती तपासली जाते. ठीक आहे. तसंच सेट मध्ये शालेय विषयांवरती आधारित असते, म्हणजे जे शाळेचे विषय असतात तुमचे गणित, इंग्रजी ह्यांच्यावरती पेपर टू हा तुमचा डिपेंड असतो. जसे गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र इत्यादी हे सब्जेक्ट तुम्हाला पेपर टू म्हणजेच की सेट मध्ये येतात. प्रत्येक भागात चांगले गुण मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास आवश्यक आहे. ठीक आहे. तर मेट साठी तुम्हाला तयारी कशी करायची आहे ते आपण बघणार आहे. मेट म्हणजेच मेंटल एबिलिटी टेस्ट, बुद्धिमत्ता व तर्कशक्ती तपासली जाते विद्यार्थ्यांची या पेपरमध्ये. तर याचा तुम्हाला परीक्षेत अभ्यास कसा करायचा आहे ते बघू. मेट मध्ये reasoning pattern, reasoning pattern recognition, series, coding, decoding असे प्रश्न येतात. ठीक आहे. हे टॉपिक्स आहे, अशा अशा टाईपचे याच्यामध्ये प्रश्न येतात. Reasoning, pattern recognition, series, coding, decoding. दररोज तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं मेंटल एबिलिटीचे प्रश्न सोडवायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे जे पॉइंट्स आहेत ना हे तुम्हाला करायचं आहे, यांचं नियोजन करायचं आहे आणि ते प्रयत्न करायचा आहे. हे पॉइंट जे मी दिलेले आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. तर दररोज पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला मेंटल एबिलिटीचे प्रश्न सोडवायचे आहे. तसंच दुसरं जुने प्रश्नपत्रिका म्हणजेच की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स तुम्हाला सोडवायचे आहे. किती? पाच वर्ष, मागील पाच वर्षाचे प्रश्न पेपर तुम्हाला सोडवायचे आहे. प्रत्येक प्रश्नामागचं लॉजिक समजून घ्या, फक्त उत्तर लक्षात ठेवू नका. ते कशा प्रकारे सॉल्व्ह केलं आहे ते सर्व तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, फक्त उत्तर लक्षात ठेवायचे नाहीये, तर तुम्हाला ते सॉल्व्ह करून बघायचं आहे. तसंच पझल बुक्स किंवा मोबाईलवरील रिझनिंग ऍप वापरा, यामुळे मेंदू तल्लख राहतो. म्हणजे मोबाईलवरती पण काही ऍप्स आहेत आणि पझल्सच्या बुक असतात, ह्यांचा तुम्ही उपयोग करा, अजून जास्त माइंड तल्लख राहतो याच्याने. तर तुम्हाला असे सर्व गेम्स सुद्धा तुम्ही असे सर्व खेळू शकता. तसंच सेकंड आहे सेट साठी तयारी कशी करायची. सेट ही तुमच्या शालेय विषयांवरती आधारित परीक्षा आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तयारी कशी करायची आहे. सेट म्हणजे शालेय अभ्यासावरती आधारित प्रश्न तुम्हाला येणार आहे.
तर यामध्ये गणित आणि विज्ञान यासाठी तुमचा शालेय अभ्यास मजबूत ठेवा. म्हणजे आधीपासूनच तुम्हाला गणित आणि विज्ञान याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे आणि त्याचा अभ्यास तुम्हाला मजबूत ठेवायचा आहे. रोज थोडा वेळ फक्त गणिताचे प्रश्न सोडवायला घ्या. गणिताचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे, ते सोडवून बघायचे आहे, त्यांचं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं नाहीये. ऑब्व्हियसली मित्रांनो, तुम्हाला गणित रिझनिंग जे असतात ते तुम्हाला सोडवूनच बघावे लागतात, तेव्हाच तुम्हाला ते कळतात, त्यांचे ट्रिक्स काय असतात ते तुम्हाला कळतं. तसंच सामाजिक शास्त्रासाठी छोटे छोटे नोट्स बनवा आणि आठवड्याला एकदा रिव्हिजन करा. सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला टॉपिक्स असतात, तर त्यांचे तुम्ही छोटे छोटे पार्ट्स करून घ्या आणि ते तुम्ही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा आणि त्यांचे तुम्ही नोट्स बनवा आणि एक वेळा आठवड्यातून तुम्हाला त्याचं रिव्हिजन करायचं आहे, ज्याच्याने ते तुम्हाला लक्षात राहील. तसंच N C E R T राज्य पाठ्यपुस्तकातील महत्वाचे मुद्दे, आकृत्या, तारखा लक्षात ठेवा. तुम्हाला महत्वाचे मुद्दे, आकृत्या, तारखा हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तसंच अभ्यासाचं नियोजन तुम्हाला कसं करायचं आहे, स्टडी प्लॅन कसं करायचं आहे. एक्झाम साठी तुम्हाला स्टडी प्लॅन करणे खूप गरजेचे असते, तर ते तुम्ही कसं करायचं आहे, तर सर्वात आधी दररोज दोन तासाचा ठराविक अभ्यास अभ्यासाचा वेळ ठरवायचा आहे. तुम्हाला तुमच्यानुसार, तुमच्या सोयीनुसार दोन तासाचा दररोजचा अभ्यासाचा वेळ ठरवायचा आहे आणि नियमितपणे ते दोन तास तुम्ही अभ्यास एकाग्रतेने करायचा आहे. तसंच आठवड्यातून एक दिवस फक्त रिव्हिजन साठी ठेवा. म्हणजे जो आठवड्याचा जो शेवटचा दिवस असतो, जो पूर्ण आठवडाभर तुम्ही अभ्यास केलेला असतो, त्याचा एक दिवस तुम्ही रिव्हिजन साठी नक्कीच ठेवायचा आहे. तसंच मॉक टेस्ट द्या आणि चुका नोंदवा. तुम्हाला मॉक टेस्ट द्यायच्या, आठवड्यातून दोन तरी मॉक टेस्ट तुम्ही द्यायला हव्या आणि त्याच्यामध्ये तो मॉक टेस्ट तुम्ही चेक करायचा आहे, त्याच्यात काय चुका झालेल्या आहेत ते तुम्ही नोंद घ्यायची आहे, त्याचं खरं उत्तर काय आहे ते बघून घ्यायचं आहे, ते समजून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच वेळेचे व्यवस्थापन शिका. परीक्षेत प्रत्येक प्रश्नाला योग्य वेळ देणे फार महत्वाचे आहे. म्हणजेच की तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन सुद्धा करायला शिकायचं आहे. परीक्षेमध्ये फक्त एका प्रश्नावरती खूप वेळ घालवून काम होणार नाही, तर आपल्याला प्रत्येक प्रश्नावरती किती वेळ घालवायचा आहे, किती वेळ एका प्रश्नाला द्यायचा आहे, त्याचं व्यवस्थापन आपण आधीच करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन सुद्धा शिकायचं आहे, त्याचं नियोजन तुम्ही आधीच करून घ्यायचं आहे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असतात.
तर मित्रांनो, असा आजचा आपला हा व्हिडिओ होता की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स स्कोर करायला अभ्यास, स्टडी प्लॅन कसं करायचं आहे. तुम्हाला नक्की यातून माहिती मिळाली असेल आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत, तर लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा. फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण एक वर्षासाठी बॅच मिळून जाणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुमची बॅच जॉईन करून घेऊ शकतात किंवा अधिक माहिती विचारून घेऊ शकतात व्हॉट्सअप करून. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.